जशी लोकसभेची निवडणूक जवळ येत आहे तशी प्रत्येक पक्षातील नेत्यांना खासदार होण्याचे स्वप्न पडत आहे. याच अनुषंगानं जामखेड तालुक्यातील खर्डा येथे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीनं कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी Vishwa Darshan न्यूजशी बोलताना सांगितले की कोणत्याही पक्षाच्या तिकिटाची वाट न पाहता मी लोकसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवणारच असं त्यांनी सांगितलंय.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी काँग्रेसचे युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे यांच्या उपस्थितीत खर्डा येथे युवक काँग्रेसचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सदस्य मंजरभाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुधीर राळेभात, माजी जिल्हा परिषद सदस्य विजयसिंह गोलेकर, महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष ज्योतिताई गोलेकर, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष अमोल राळेभात, नगरसेवक दिगंबर चव्हाण, अमित जाधव, माजी उपसभापती अंकुश ढवळे, ॲडव्होकेट बंकटराव बारोकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कैलास वराट, पै विशाल डुचे, माजी सरपंच शिवकन्या परमेश्वर इंगळे, माजी उपसरपंच मदन गोलेकर पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील लोंढे, श्रीमती लताताई पवार, माजी संचालक किसनराव ढवळे, माजी सरपंच भारत काकडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक नेते Kalyan Survashe, chairman Chandrakant Golekar, vice chairman Shrikant Lokhande, Dattaraj Pawar, Shivaji Bhosale, संचालक बाजीराव भोंडवे, अरुण वराट, प्राध्यापक अरुण म्हस्के उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुजयदादा विखे यांनी विरोधकांवर टीका करताना म्हणाले, गेले पंधरा वर्षापासून तुम्ही तुमचा खासदार पाहिला आहे का? त्यामुळे तुम्ही पक्षाकडे पाहण्यापेक्षा व्यक्तीकडे पहा. परिस्थिती बदलायची असेल तर माणूस बदला, असा सल्ला देखील उपस्थित नागरिकांना दिला. दोन वर्षापासून मी मतदारसंघात फिरत आहे, त्यामुळे कोणत्या पक्षाने मला तिकीट दिले नाही तरी मी अपक्ष निवडणूक लढवणार हा माझा निश्चय आहे. यानंतर नुकतेच निधन झालेले निळूभाऊ सदाफुले यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. तसेच खर्डा रोडवरील अजिंक्यतारा या ठिकाणी देखील हॉटेल अजिंक्यताराचे संचालक विशाल डुचे, तुषार डुचे व माजी कृषी अधिकारी घनश्याम डुचे यांनी डॉक्टर सुजयदादा यांचा सत्कार केला.
त्यावेळेस आम्ही आमच्या स्वार्थासाठी तुम्हाला या ठिकाणी विचारत होतो, परंतु आज ही सामान्य जनता तुम्हाला कोणत्याही स्वार्थासाठी या ठिकाणी तुमच्या मागे उभा राहते, विना स्वार्थ या ठिकाणी आपल्या मागे खंबीरपणे उभा राहणार आहे. कारण आम्हाला गेली पंधरा वीस वर्ष झाला विकासापासून वंचित आहोत. आम्ही आमचे फक्त कार्यकर्ते पोचण्याचंच आमच्या पठाराचं काम आहे या ठिकाणी चालू आहे. आज आमच्या तालुक्यात फक्त टक्केवारीचे जेवढे काम असतील तेवढेच काम या ठिकाणी केले जातात.
जाय नका, पण कधी या भागाचा संपर्क सुद्धा ठेवला नाही कोणी, संपर्क नाही, काम नाही. मग या माध्यमातून तुमची उमेदवारी आम्हाला दिसते, आमचं भाग्य समजतो आणि आपल्या उमेदवारीला आणि आपल्या सर्व भावी दोन हजार एकोणीसच्या मिशनला मी पूर्ण पाठिंबा देतो.
त्यांचं कुठेतरी पुढ्याचं नाव घेऊन, ज्यांना आपण महत्व त्यांचं नाव घेऊन तुम्ही शब्द घालून त्यांचं मतदान घेतात.
म्हणजे अशा लोकांनी आता या लोकांनी फक्त गुत्तेदारी करायची, बोगस कामं करायचे, पैसे लोकांचे लुटायचे. आज फेडरेशनमध्ये मी आवर्जून सांगेल, फेडरेशनमध्ये किती शेतकऱ्यांची लूट झाली, आपण हात वर सुद्धा करू शकता किती शेतकऱ्यांनी पैसे देऊन माल दिले. म्हणजे मला माझं म्हणणं यातले निम्म्यापेक्षा जास्त लोकांचे पैसे खाल्लेले आणि अशा प्रकारच्या लोकांना लुबाडून करणं खाणाऱ्यांनी तर आदरणीय सुधार सुजय दादा या ठिकाणी कुठेतरी आरोग्य शिबिर घेत असतील आणि त्याला कुठेतरी आडकाठी घालायची किंवा त्याच्या विरोधात काहीतरी स्टेटमेंट द्यायचं निश्चितपणे खेदजनक आहे. आणि या ठिकाणी मी आवर्जून सांगेल, राजकारणाचा भाग सोडून देऊ.
राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या आघाडीचा तिढा अजून सुटलेला नाही माझ्या माहितीप्रमाणे. पण जर राष्ट्रवादी काँग्रेसने एखाद्या उमेदवाराला सांगितलं असेल तयारी करायला तर तो त्यांचा प्रश्न आहे. मी राष्ट्रवादीमध्ये झालेल्या घडामोडीला मी दुजोरा देऊ शकत नाही, कारण की मी त्या पक्षात नाही आहे. पण आमच्या काँग्रेसच्या माहितीनुसार अजून जागा वाटप झालेला नाही. जागा वाटपचं चर्चा माननीय राहुलजी गांधी साहेब आणि शरद पवार साहेबांमध्ये दिल्ली चर्चा होऊन तो निश्चित होणार आहे. पण जर उद्या कदाचित अशी वेळ आली की राष्ट्रवादी काँग्रेसने एखादा उमेदवार दिला जो त्यांना वाटतो सक्षम आहे, तर मी अपक्ष उमेदवारी करणार. त्या बाबतीत कुठलाही प्रश्नचिन्ह माझ्या मनात नाही. आणि मी सातत्याने म्हणतोय हा विषय की हा विषय पक्षाचा नाहीच आहे. मी माझे अडीच वर्ष तीन वर्ष माझे वैयक्तिक जीवनाचे लोकांच्या सेवेमध्ये आणि प्रश्न जाणून घ्यायला घातलेले आहे. आणि उद्या पक्षाने नाकारलं, मला तिकीटची गरज शंभर टक्के आहे. मला आघाडीने तिकीट दिलं तर मला आनंदच होईल. आणि भारतीय जनता पार्टी हा माझा पक्ष नाही, त्यामुळे तिला चिन्ह घ्यायचा काही विषय येतच नाही. तर उद्या आघाडीने चिन्ह दिलं तर आनंदाची गोष्ट आहे. आघाडीने उमेदवार दिला तर मी थांबू शकत नाही, मी अपक्ष उभे राहणार. आणि त्यामध्ये माझा वडिलांचा विरोध जरी असला तरी मी बोललेलो हा विषय की मला माझा निर्णय घ्यायचा स्वतंत्र अधिकार आहे. मला जनतेमधून ऐकायचं आहे की त्यांना मी नको आहे, चार पाच लोकांच्या मीटिंगमधून नाही. जनतेने मला नाकारलं तर परत आरोग्य सेवेच्या माध्यमातून जनतेमध्ये जात राहू, निवडणूक लढवणार नाही परत.
तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसला जागा मिळेलच का आपली दक्षिण नगर?
मी त्या मीटिंगच्या भानगडीतच पडत नाही, कारण की निवडणुकीला एक महिना राहिला आहे. याच विचारात मी जर घरी बसून राहिलो तर मग लोकांशी संपर्क कधी करणार? चारा छावणीच्या संदर्भात एवढा मोठा प्रश्न चारा छावणीच्या लोकांपुढे आहे, या चर्चेला काही अर्थ दिसत नाही. एकतीस तारखेला मी त्यासाठी मोठं जन आंदोलन पुकारलेलं आहे. एक मोठं आंदोलन आम्ही कलेक्टर कचेरीवर धडक मोर्चा घेतोय चारा छावण्या सुरू करण्यासंदर्भात, कारण की हे प्रश्न जास्त गरजेचे आहेत. जागा सुटते नाही सुटत माझ्या दृष्टिकोनातून याला महत्व नाही.
तुम्ही जाहीर सभेत सांगितलं की जिल्ह्यामधले सर्व पुढारी हे सेटलमेंटचं राजकारण करतात,
सर्व नाही म्हटलो मी, मी म्हटलो की पुढारी सेटलमेंटचं राजकारण करतात.
परंतु मतदार माझ्या बरोबर आहे.
हा, सर्व शब्द हा नाही वापरला. हे पहा, सगळे पक्षामध्ये चांगले पुढारी आहेत आणि वाईट पुढारी आहेत. मी म्हणत नाही की सगळेच भारतीय जनता पार्टीमध्ये वाईट आहेत किंवा सगळे शिवसेनेमध्ये वाईट आहेत किंवा सगळेच राष्ट्रवादीमध्ये वाईट आहेत. राष्ट्रवादीमध्ये चांगले लोक आहेत, काँग्रेसमध्ये चांगले लोक आहेत, भाजपमध्ये आहेत, सेनेमध्ये आहेत. माझा विरोध त्या पुढाऱ्यांचा आहे जे पैसे घेऊन कामं करतात, पैसे घेऊन सुपाऱ्या घेऊन एखाद्याचा विरोध करतात. ते प्रत्येक पक्षात उपलब्ध आहेत. पण या जिल्ह्यामध्ये चांगले पुढारी आहेत ज्यांनी जिल्हा घडवला आहे. जिल्हा हे असा उगीच जिल्हा उभा राहिला नाही, अशा उगीच विकास कामं झाले नाहीत. तर चांगले लोक आहेत आणि ते चांगले लोक माझ्याबरोबर राहतील हे मला माहिती आहे, बिना सेटलमेंटचे.
आणि तुम्ही काही पुढाऱ्यांना सज्जड दम बी दिला, ओपन राहायचं असेल तर माझ्याबरोबर राहा, नाही तर तुम्हाला लपवायला सुद्धा जागा पुरणार नाही.
दम नाही दिला, विनंती केली. तर तुम्ही माझ्या भाषणाचा दमचा अर्थ काढू नका. मी एवढंच म्हटलो की माझा विरोध करायचा असेल तर विरोध करा, मी तुम्हाला काहीच म्हणणार नाही लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये.
परंतु.
पण माझ्याबरोबर राहून जर गद्दारी केली तर मग मी तुमच्या मागे हात धुवून लागणार, हे स्पष्टपणे प्रेमाने बोललो. एवढं तर धमकी कुशाल.
प्रतिनिधी अविनाश बोदलेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.